नमस्कार बाबा.
हा, बोला.
नाव काय आपलं?
तुळशीराम बाबूजी शिंदे.
इलेक्शन जवळ आलेलं आहे.
बर.
सगळे निवांत बसले, काय चर्चा होतात की नाही?
काय चर्चा, डोकं बंद झाले शेतकऱ्यांना. कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. हा, सतत 3 वर्षे शेतकरी लॉसिंग, कोणतीही चर्चा करता आता.
कोण वाटतं, कोण निवडून येऊ शकतं?
नाही नाही, काय सांगा, आमची मनस्थितीच नाही. कोण निवडेल, मत द्यायची जी तयारी नाही आमची.
बर, नमस्कार, काय नाव तुमचं?
मारुती लक्ष्मण.
मतदान कोणाला आता? अमोल कोल्हे आहे, आढळराव आहे.
काय मतदान? आता मतदान करावं कोणाला? त्यांचं जर ठांग्या नीट नाही तर मतदानाचं त्यांचाच खेळ चाललाय, तर आपण ते कोणाला मत द्यावं ह्याच प्रश्न पडलाय शेतकऱ्याला.
बरं, इथले खासदार आहेत ना अमोल कोल्हे?
हा, आहेत, समजे आहेत, पण कोणी काही करायला तयार नाही.
बर, आता हे म्हणतात अमोल कोल्हे सुद्धा काही करायला तयार नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
काय त्यांचं मन त्यांच्या संग ना, आपण कसं बोलणार त्यांच्याशी?
तुमचं काय मत आहे?
आम्ही कोल्ह्यांना मत देणार.
कोल्हेंना मत देणार का?
का आमचे खासदार आहेत ना.
बर.
आमच्या संसदेत का म्हणे त्यांनी प्रश्न मांडलेतच ना.
प्रश्न मांडलेत, पुढं काय झालं?
हा. पुढं काय आता तुमच्या हातात, आता तुम्ही काय करूनच देणं कोणाला, तर काय करायचं त्याच?
मग सत्तेतला पाहिजे का विरोधातला पाहिजे?
सत्तेतलं नको आम्हाला, आमचा विरोधक असलेलंच बरं.
बर, अमोल कोल्हे तुमच्या मनातला खासदार आहे.
हा हा.
नमस्कार बाबा,
नमस्कार.
काय वाटत,
काय बद्दल काय वाटत?
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अहो, अमोल कोल्हे हे 100% येणारच आहे, त्याच्यात काय बदल आहे? खासदार आहेत आणि तो उमेदी कर्तृत्ववान आहे, उमेदीचा आहे, तरुण आहे आणि त्याच्या पाठीमागे ह्या शिरूर मतदारसंघाची सर्व जनताच आहे. त्याच्यात काय आज काय उघड आहे का? उघड त्यांना आज किती दिवस, 15 दिवस झाले त्यांना विरोधक मिळत नव्हता. तो आता कोणी कोणतरी शोधून आणलाय, इकिल्ला तिकिल्ला पक्षातला आणि उभा केलाय.
आढळराव पाटील.
हा, पहिले त्यांनी 4 वेळा पहिला राष्ट्रवादीत, मग गेला शिवसेनेत, मग इकडं तिकडं उड्या मारतोय. त्याला काय कोणी जनता निवडून देणार नाही.
कारण काय एवढा राग का आढळरावांचा?
आढळरावने 4 वेळा पक्ष बदली केला आणि त्याला काय निवडून देता?
हा, मग अमोल कोल्हेंनी बी 3 वेळा पक्ष बदली केलाय,
अमोल कोल्हे नाही पक्ष बदली केला. अमोल कोल्ह्यांना शिवसेनेत त्यावेळेला होते, पण ज्या वेळेला ते हा मनसेत असतील, पण अमोल कोल्हे कर्तृत्वाने आहेत, नवतरुण आहे, भावी त्याच्याकडं आकर्षण आहे जनतेचं.
ते आधी मनसेत होते. ठीक आहे, अमोल कोल्हे कर्तृत्ववान आहे असं यांचं म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे?
आहे ना अमोल कोल्हे.
काय कर्तृत्व आहे सांगा.
हा, अमोल कोल्हे आता.
अहो, आमच्या गावामध्ये जवळजवळ 3.5, आपले जवळजवळ 4.5 4 कोटीचा निधी दिलाय, पूल मंजूर केला इथं आपल्या पुष्पावती नदी तीरावर, त्याचं बजेट पैसे पडलेले आहेत. अनेक वाड्या वस्त्यांचे मोठमोठाले रस्ते झाले, डांबरी रोड झाले. इथं गावात 10-15 वर्षापासून ते 10-20 लाखाचा निधी नव्हता पडत, इथं 4-4 5-5 कोटीचे निधी टाकलेत. मग फुकट त्यांना मतदान आहे का?
पण त्यांचे विरोधक तर म्हणतात का काहीच कामं नाही.
अहो, ते विरोधकाचे या निवडणुकीच्या याच्यामध्ये प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, ते मांडणारच आहेत. परंतु ह्या या जो मतदारसंघ आहे आमचा जिल्हा परिषद मतदारसंघ, त्याची पूर्ण भूमिका अशी आहे का अमोल कोल्हे निवडून द्यायचं. आदिवासी जनता असेल, OBC संघटना असेल, मराठा समाज असेल, सर्व एकजुटीने त्यांच्या पाठीशी उभा आहे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे. अमोल कोल्हे. तुमचं काय मत?
अमोल कोल्हे.
सगळ्यांचंच अमोल कोल्हे.
हा, आमचं अमोल कोल्हेच आहे ना.
कारण काय एवढं?
अहो, सगळे विषय मांडले ना त्यांनी याच्यामध्ये दिल्लीमध्ये जाऊन.
काय विषय मांडले?
कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि आणि आज काय चाललंय सगळं BJPने वाटोळं केलं देशाचं, काय ठुलच नाही. आम्हाला भीक मागायची पाळी आणली, काय ते BJPच्या मागं लागता. हं?
अहो, ते ईडी सीडी लावली म्हणावं, त्याच्यामुळे सगळ्या जनतेचा रोष आहे त्यांच्यावर.
त्यामुळं
ती ईडी जवळ तो असे विरोधकाचा असा संपवण्याचा कट जे करत असतील ना ते, तर त्यांना सुद्धा ही महाविकास आघाडी आणि अमोल कोल्हे संपवल्याशिवाय राहणार.
आपण आता अजित पवार सगळे तुमच्या विरोधकच बीजेपी मध्ये जातात ना.
अहो, अजित पवार आमचाच होता, पण त्यांनी बापाच्या विरोधात मुद्दा उचलल्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात गेलोय.
आपण त्यांनी शरद पवारांनी त्यांना पाठवलं होतं.
85 वर्षाचा म्हातारा त्याला या टायमाला साथ द्यायच्या ऐवजी त्यालाच बाजूला टाकून गेले तर त्याचा पक्ष घेऊन आलेत. कसं चालणार आहे? कधी चालू शकत नाही.
आपण शरद पवारांनी एकदा त्यांना पाठवलं होतं बीजेपी मध्ये जाण्यासाठी पहाटेचा शपथविधी.
अहो, ते गुपित आहे हे.
तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही, त्यांचे मुद्दे आहेत.
नाही नाही, थांबा थांबा.
ऐका ऐका, पाठवलं.
हा, ठीक आहे ठीक आहे, बोला बोला.
शरद पवारने पाठवलंय, तुम्हाला माहिती होतं का? शरद पवारांनी अजित पवारला पाठवलं.
अजित पवारांनी खुलासा केलाय तसा.
तो काय त्यांनी मी सांगेन, तो कसं काही सांगू शकतो. शरद पवारनी नाही बोललं म्हणजे त्यांनीच पाठवला का?
शरद पवार पण काय बोलत नाही त्यावर.
असं कुठं होतं का?
बर, ठीक आहे. तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हे आमचं.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हेच का?
हो.
संपर्कात नाहीये लोकांच्या असं त्यांचे विरोधक आरोप करतात, यावर काय म्हणणे?
नाही नाही, आमच्या गावाला काय भेटत नाही काय आहे?
त्यांचं काम तिकडं याच्यामध्ये लोकसभेमध्ये काम आहे, ते का गावात इंडियाला काम आहे का त्यांचं?
प्रश्न मांडतात हे 100% पण सोडवतात का?
हा, मग तेच ना. आता सत्य हे त्यांना तर काय चान्सच द्यायला लागत कबूल नाही. बोललं का सस्पेंड?
बोलल्याबद्दल काय काम करून टाकते खासदारकी काय त्यांची. मग हे दिवस काय वाटतं तुम्हाला? आता ते आपवाले आज केजरीवालला आत टाकले.
जोपर्यंत सत्तेत म्हणजे त्यांच्या विरोधात बोललं नाही त्यावेळेला त्यांना आपलं याचा काय म्हणतात, भारतरत्न दिला काय, हा, संसद रत्न म्हणून पुरस्कार दिला.
संसद रत्न. हा, आढळरावांना दिलाय, श्रीरंग बारणेंना दिलाय.
पण ज्या वेळेला BJPच्या विरोधात बोलायला लागले तर लगेच त्यांना खालसा, चला तुम्हाला एवढे दिवस नाशिकचा हायवेचा आपला याचा रेल्वेचा प्रस्ताव याच्यात अंमलात आणला, त्याची मागणी केली. आता हे सरकार आहे त्यांनी मान्यता दिली, आता त्याची होणारी कार्य कल्याण नगर हायवे हे आपला हे हायवे चार पदरीला मंजुरी, रेल्वेला सुद्धा मंजुरी दिली.
ठीक आहे, आता केंद्र सरकार थोडा वेळ बाजूला ठेवू.
हा,
आता खासदार अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील दोघांमध्ये तुलनात्मक फरक काय जाणवतो?
तुलनात्मक फरक हे नवतरुण असल्यामुळे हे आणि अमोल कोल्हेची जी भाषा शैली आणि बोलणं आहे, हे सभा प्रत्येक ठिकाणी सभेमध्ये जे वर्चस्व आहे त्याचं, त्याच्यामधून जनता त्यांच्याच पाठीमागे राहील ह्या वेळेला. आणि यावेळेला आढळरावला 100% पाडणार आहेत.
पाडणार का?
100% पाडणार.
आढळराव तो म्हणतात मी निवडून येईल.
अभ्यासू नेतृत्व कोल्हे इतकं आढळरावचं नाही आहे. फक्त कोल्हे काय, आढळराव काय करायचे, कागदपत्र द्यायचे, वर नेऊन पोचायचे. त्याची पाठपुरावा कधी आढळरावनी केला नाही, पण हे स्वतः ते सगळे पाठपुरावे करून कामं आणतात. हा मोठा फरक आहे.
काय काम
आता एवढं रोडची कामं चालले, तुम्ही समोर बघताय.
अतुल बेनके म्हणतात माझ्यामुळे आली, अजित पवार म्हणतात माझ्यामुळे आली.
हो, अतुल बेनकेच अतुल बेनकेच राहू द्या बाजूला, ते काय असं विषय नाही येतो इथं.
खासदारकीची कामं हे वरच्या लेवलची येतात.
आम्हाला वरच्या लेवलची
आता पुणा आणि नाशिक समजा ट्रेनचा जो हे मार्ग होणार आहे किंवा कल्याण नगर औरंगाबाद जो मार्ग होणार आहे ट्रेनचा, हे कामं काय अतुल बेनकेच्या अंडरमध्ये येत नाही, तालुक्यापुरती मर्यादित असतात. आणि मोठाले जे कामं असतात, मोठमोठाले बजेट आहे, समजा 4.5 आपलं 7 कोटीचा आमचा पूल आहे, त्याला मंजुरी ही वरच्या लेवलनी मिळत असते. आणि वरच्या लेवलनी बजेट टाकायचं काम आता BJPची सरकार असल्यामुळं त्यांचं आहे, परंतु ते थोडीशी निधी इकडं तिकडं करतातच. जे विरोधक आहे यांना निधी थोडासा देतो, पण दमान देतात.
बर ठीक आहे, तुमचं काय मत आहे? तुम्ही सगळं ऐकताय बारकाईने.
आम्ही सगळं ऐकतोय बारकाईने, पण या ठिकाणी काय झालंय माहिती का, जिकडं सत्ता तिकडे हे लोक राजकारणी पळत राहिलेले आहेत.
बर बर
त्याच्यामुळे असा कोणा झालाय, आम्ही या लोकांनी कोणाला मत द्यायचं असा बाकीचा.
पण विकास करायचा आहे, सर्वसामान्य जनतेला खुश करायचं आहे, तर विकास कामं आणली पाहिजे. मग सत्ता पाहिजे का नको?
विकास का विकास सत्ता पाहिजे, सत्ता यांच्या हाती येत नाही ना. हे काही पण आपल्या याच्यावरती कोडवरती आहे ना, त्यांच्या पद्धतीने ते का अजित पवार गेले, निधी आला का ना. आता आहे ना सरकार निधी मुळात उपलब्धच आहे, तो आणण्याचं काम यांचं काम आहेच आहे, जे आणणार आणि काम करणारच आहे, कंचा येऊ. पण काय होतं, हे सत्ता आता आहे भाजपची, सत्ता भाजपची असल्यामुळे ती काम आणून देते ना हे करायला गेल्यावरती.
याच्या अगोदर बी असंच व्हायचं की?
मग असंच व्हायचं पहिलं पण असंच.
मग आता सत्तेतला पाहिजे की विरोधातला पाहिजे खासदार?
सत्तेतला खासदार पाहिजे आणि सत्ता येणारच अमोल कोल्हेंची.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आढळराव निश्चय ना बोलतात पण काम नाही करते.
काम नाही केलं.
काम नाही करते. आमच्याकडे बरंचसं त्यांनी ना मंडळांना आहे ना निधी देतो म्हणले होते, पण नाही दिला.
कोणत्या मंडळांना?
आमच्या इथं गावात नवरात्र मंडळ आहे, गणपती मंडळ आहे, प्रत्येकाला आहे ना ते हा देणगीवर देतं, पण काही नाही दिलं त्यांना.
देणग्या वगैरे.
आणायला 10-10, 20-20 हजार, मग बारीक मंडळाने खर्च केला, तो खर्च पण वसूल नाही आला त्यांच्याकडून आम्हाला. त्याच्यामुळं आमच्या इकडं आढळरावचं कामच नाही.
मग आता कोल्हेने दिला?
कोल्हेंनी आम्हाला आहे ना हे मोठमोठे नाही, मंडळांना नाही दिले, पण आमचे आहे ना जी कामं रखडली होती ती कामं अमोल कोल्हे.
मंडळांना पैसे दिले का? तुमचं काय म्हणणं आहे?
अमोल कोल्हेच.
अमोल कोल्हेच का? बाबा नमस्कार.
काय नमस्कार, नमस्कार.
मस्त वेगळे लावलंय ते.
हा नाही, धन्यवाद धन्यवाद.
फुल कोणतं आहे हे? कानाला फुल कोणतं आहे?
हे हे बघा.
फुलाचे शौकीन ते.
असं रोज फुलं घेऊन येता का?
हा.
हा, आतमध्ये पोते वगैरे चांगलेच परमार्थी दिसतात. काय वाटतं बाबा, कोण येईल निवडून?
कोण येतील ना.
कोण येणार? आढळराव?
आढळराव, आढळराव पाटील. हा.
येणार की कोल्हे येणार?
नाही नाही, दोन्ही येणार.
दोन्ही येणार. मग पडणार कोण? पडणार कोण? असू द्या.